शिवानी नाव हा क्रायटेरिया, हा क्रायटेरिया आहे. शिवानी असले की माझ्याकडे लीड आहे.
आणि शिवानी चांगल्या असतात.
Yes, without a doubt. आणि हे आम्ही एकमेकींबद्दल बोलू शकतो.
हो, आणि मी गॅरंटी सांगू शकते की हे चांगले असतात शिवानी नावाचे.
नमस्कार सगळ्यांना, एपिसोड आवडला का? आज बरोबर एक महिना झाला शूटिंग सुरू करून. अकरा तारखेला मागच्या महिन्यामध्ये आपण शूटिंगला सुरुवात केली होती आणि अं, मी टीम मधल्या तर सगळ्यांनाच बोलवू शकत नाहीये, पण अं, सगळे तिथे खूप महत्वाचे लोक महत्वाची लोक आहेत. पण सगळ्यात आधी मी इन्व्हाइट करते Shivani Sonar, Swaraj, Abhidnya, Bhim sir, Piyush, Vinayak. Vinayak कुठे गेला? विनायक, <laughs> वीरा, रागिणीताई, सिनियर आमच्या कुठे गेल्या?
टीम सर आले. सर, सर काही बोलाल प्लीज? आम्ही काही त्रास दिला ते फक्त बोलू नका.
नाही नाही, हा, पहिला एपिसोड पाहिला, तुम्हाला मजा आली असं मी गृहीत धरतो, कारण तो शूटिंग करताना मला मजा आली. पण म्हणजे पियुष आणि आम्हाला, अं, पण तेव्हा खूप वेळ होता आपल्याकडे, याच्या पुढे वेळ नाहीये. तर प्लीज सगळ्यांनी जे आता पात्र मिळाले तेवढी पकडा आणि पटपट शूट करा, एवढंच मी फक्त म्हणेन. आजच्या या मेमोरेबल डे साठी मी पुन्हा एकदा आपले निर्माते तेजस सर आणि शर्मिष्ठा मॅडम यांचा आभारी आहे की त्यांनी एवढ्या क्रुशल कंडिशन मध्ये सुद्धा आपल्याला टेलिकास्ट करायचं असताना सुद्धा की या सगळ्यांसाठी रिफ्रेशमेंट आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलोय, आपला मित्र परिवार आलाय, त्यांच्यासोबत आपला पहिला एपिसोड बघता आलेला आहे. तर thank you so much Zee Marathi की त्यांनी एवढं मोठं शिवधनुष्य उचललेलं आहे.
अ, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की अ, हा एपिसोड उभा करण्यासाठी सगळ्यांनीच खूप कष्ट घेतलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आम्ही इतके छान दिसलेलो आहोत आणि सगळेच म्हणजे खूप छान वाटलं मला तरी episode. So thank you, thank you so much. आणि बाकी अ, मी तुम्हाला सपोर्ट करते, तुम्ही मला सपोर्ट करा.
अभिज्ञा.
अ, खूपच अ, मी आज पहिल्यांदा एपिसोड बघितला, खूप मजा आली. Sir, thank you so much. मला तुमच्याबरोबर काम करण्याची खूप इच्छा होती, मला शर्मिष्ठा बरोबर काम करायची खूप इच्छा होती, मला झी बरोबर पुन्हा एकदा काम करायची खूप इच्छा होती, तुझ्याबरोबर मला काम करायची इच्छा होती, ती पूर्ण झालेली आहे. हिच्याबरोबर काम करायची खूपच इच्छा होती. I think I manifested her. So सगळंच गोड खाण्यात पण यायची इच्छा होती. Thank you so much. खूप मजा आली, खूप खूप मजा आली आणि असेच एपिसोड बघत राहा आणि दीड हजार एपिसोड होईल.
अरे खूप खूप होऊ दे. रागिणी ताई, आमच्या सिनियर.
नमस्कार. आधी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आहे आमच्या सगळ्या टीमचं, कारण खूप कष्ट घेऊन इतका सुंदर एपिसोड बनवला की म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं बघताना. आणि असं कधी झालं नव्हतं, ते आता पहिल्यांदा झाल्यामुळे मला खूपच भावलाय तो. आणि असंच आम्ही परत त्याच्यासोबत कष्ट करून चांगले चांगले एपिसोड प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोतच.
स्वराज, स्वराज.
First of all, thank you so much ma'am, thank you so much sir, team sir, thank you so much. आणि अ, खूप channel sir, sir Siddhav sir, Siddhav sir, Sumit sir, thank you so much. Malhar sir, thank you so much. आणि अ, खूप मजा आली मला एपिसोड बघताना, कमाल दिसतोय. अजून तर खूप ट्विस्ट अँड टर्न्स बाकी आहेत बघायचे आणि अ, तुम्हाला खूप मजा येणार इन शॉर्ट. आणि thank you so much. हा, आम्हाला पण काम करताना खूप मजा येणार आहे. Yes, thank you so much.
Vinayak sir आमचे डीओपी आहेत. प्लीज विनायक सर, दोन शब्द. विनायक सर आमच्या प्रत्येक प्रोजेक्टला आमचे डीओपी असतात.
विनायक सर शूटला नाही आले तरी पार्टीला नक्की येतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक.
एपिसोड तर सगळ्यांना आवडलाच असेल. ही सगळी मेहनत ही सगळी मेहनत अं, Sharmishtha madam, Tejas sir, actually कौतुक वाटतंय, कारण की एवढ्या लहान मुलीला घरी ठेवून ती दिवस रात्र सेटवर होती, दिवस रात्र दोघेही सेटवर होते. भीम सर प्रचंड मेहनत <laughs> आणि ऍक्च्युली खूप अडचणी पण आल्या आम्हाला, पण अं, हे दिसतंय, वाटत नाही की अडचणीतून झालेलं निर्माण आहे, पण प्रचंड मेहनत करून सगळ्यांनी हा एपिसोड बनवलेला आहे. पावसाचे भरपूर त्रास, भरपूर काही गोष्टी, आणि प्रल्हाद सरांमुळे मला हा शो खरं तर करता आला, <laughs> त्यासाठी त्यांचा धन्यवाद. <laughs> Sure, thank you.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.